माय पैसे कुठे आहे?
पैसे बी नाही, वही बी नाही.
बोल.
अहो ती वही मी तुमच्या घरी द्यायला आलतो. वहिनी, ओ वहिनी, पण तिथं तुम्ही नव्हते. मग ती वही मी तिथं तुळशीपाशी ठेवली.
आणि हे तू खरं सांगतोय काय वरून?
साहेब, आम्ही गरीब माणसं आहेत. पै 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 गोळा करण्यासाठी आम्ही लोकांच्या दारात हिंडतोय. मी ज्यावेळेस वहीतलं पैसे बघितलं तर मनाला मस्त वाटलं की घरी घेऊन जावं, पण त्या पैशाकडे बघितल्यानंतर मला तुमचं कष्ट दिसलं, तुमचे गरिबी दिसले. आम्ही खोटं नाही बोलणार, लक्ष्मी शपथ. खोटं वाटतं तर चला तुम्हाला तुमची वही दाखवतो.